निरोप द्यावा, निरोप घ्यावा, स्मरणांचा कोलाज करावा, कृतज्ञतेच्या शब्दांमधूनही निरोपाचा उत्सव व्हावा, निरोपाचा उत्सव व्हावा. सन्माननीय उपस्थितगण, माननीय सहकारी आणि प्रिय मित्रांनो, आज या पवित्र आणि भावनात्मक क्षणी आम्ही एका अशा व्यक्तीला निरोप देत आहोत ज्यांनी आपली कार्यशक्ती, समर्पण आणि निष्ठेने आपल्या संस्थेच्या उन्नतीसाठी अनमोल योगदान दिले आहे. आज श्री अ ब क यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने आपण येथे जमलेलो आहोत. आदरणीय सर, तुम्ही आपल्या संस्थेत, कार्यालयात वर्षाची प्रदीर्घ सेवा केलेली आहे. या सेवा काळात तुम्ही अनेक आव्हानांचा सामना केला आणि तुमच्या कष्टाने, कर्तृत्वाने प्रत्येक समस्येला संधीमध्ये बदलले आहे. तुमच्या कार्यप्रणालीने, तुमच्या विचारसरणीने आणि तुमच्या दृढ निश्चयाने आपल्या कार्यालयाला, संस्थेला उंचीवर नेले आहे. तुमच्या सामर्थ्याने, तुमच्या नेतृत्वाने आणि तुमच्या सहकार्याने तुमच्या अनेक सहकार्यांचे जीवन सहज आणि प्रेरणादायक केले आहे. तुम्ही दिलेले हे योगदान कधीच विसरले जाऊ शकत नाही. आजचा दिवस तुमच्या या कष्टांच्या आणि समर्पणाचा कौतुक करण्याचा दिवस आहे. तुमच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. सर, आपल्याला आजच्या दिवशी उत्तम आणि वैभवशाली भविष्याच्या आम्ही शुभेच्छा देतो. आशा आहे की तुम्ही तुमच्या पुढील आयुष्यात नवी आव्हानं स्वीकाराल आणि तुम्हाला त्यात हमखास यश प्राप्त होईल. आपल्याला उत्तम आरोग्य आणि मनशांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुमच्या योगदानाबद्दल एकदा पुन्हा आभार मानतो आणि तुम्हाला सुंदर आणि आनंदमय सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देतो. तुमची ओळख, तुमचे कार्य नेहमीच आमच्या मनात राहील याची हमी आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.